नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर सगळ्यात पहिले तुम्हाला होल होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे बघ, चालले बघ.
आणि दरवर्षीप्रमाणे नागावातून धूल निघत असते, म्हणजे ही खूप जुनी परंपरा आहे आणि फॅन्सी ड्रेस असते त्यात आणि खूप धम्माल मस्ती असते नागावकरांची.
ए
तर तो जल्लोष आज आपण बघणार आहोत आणि कौशल आहे आपल्यासोबत आणि अक्कू दादा आहे.
नमस्कार.
<laughs> तर कौशल, काय सांगशील? कौशलने आपल्याला बोलावलाय, काय कशी परंपरा असते ती सांग आपल्याला.
भरपूर जुनी परंपरा आहे. काट्याली इकडचे आपल्या एरियाचं नाव आहे काट्याली. ते लोक ही आयोजन करत असतात. गेल्या वर्षी बंद होता, पण यंदा ताई पुन्हा एकदा असा निर्णय केला का यंदा सुद्धा आपण असा फॅन्सी ड्रेसचा प्रोग्राम चालू करू. आणि बघाच तुम्ही धमाल आणि मजा करतात ती लोक ही नक्कीच बघा.
बघूया, गेल्या वर्षीची याची व्हिडिओ बघितले, खूप धमाल होती. आता यंदा मी सुद्धा आलो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आणि या दोघांच्या युट्यूब चॅनलवर सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्या सुद्धा नक्की जाऊन बघा. बाकी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवाज जर काय झाला असेल तर माफ करा. चला सुरू करूया आजचा ब्लॉग. बघा, या साईडला काटेअलीतला बापदेव मंदिर आहे, जिथून सगळी फॅन्सी ड्रेस वाली आहेत पाठच्या साईडला, इकडची निघतील. स्कॅनर घेऊनच आलाय.
अरे लाईट मार जा रे. आता तुम्हाला बघून समजतच असेल कोण आहे ते. बघा, नशीब लिहून दिला त्याच्या हातात आता. चला, आता सगळी जण इकडची जमली सगळी, आता जातील पूर्ण गावात जे जरीमरी आईचा देऊळ आहे तिथपर्यंत आपल्याला बघायला भेटणार आहेत सगळी जण. बघा, सगळी भूतांची टोली सगळी जण आहेत आणि कसा गेटअप केलाय, काय सुंदर वाटतात. चित्रगुप्त सुद्धा आहे जो सगळ्यांच्या नशीब लिहणार आहात ना, बाकी हे सगळे आहेत बघा. काका भारी दिसत एकदम दाढी. <laughs> मेन म्हणजे बारकी पोरं आहेत ना, त्यांची हवा टाईट होते, पण इथं बारका पोर आहे बघा एक, कच्चा ऑन फायर आहे, धूळ जाम उठते.
ए भारत का बच्चा बच्चा. सगळ्यात भारी यांनीच लुक केलाय. बाकी आता पब्लिक बघा, आलो आलो कशी पब्लिक वाढत गेलंय. खतरनाक खतरनाक. <laughs> पैशांची डिमांड आहे, पाचशे रुपयाची पावती पाडले. डेंजर डेंजर, फुल धमाल. शंभर रुपये गेले, शंभर रुपये. डेंजर. सगळ्यांना अडवतात. ही बघा पावती फाडलेली आहे. दोनशे रुपये रिसीव्ह झालेले आहेत. चला फॅन्स आलं, फॅन्स यांनीच कडक लुक केला एकदम. <laughs> आणि यांच्यात असं आहे ना का कोण समजत नाही कोण आहे, ओळख दाखवत नाही पहिले तर सोंग मस्तपैकी. आणि यो एक कलाकार बघा, आया आया.
धमाकेदार ऍक्टिंग करतात ते. सगळ्यांच्या पावत्या फाडल्या जातील. हा, आता कुठं तरी यांनी चांगला काम केलाय, धमाकेदार. बाकी आता नागावात जे बघा, जशी आपण निघलेलो तेव्हा पब्लिक किती कमी होती, पण हळूहळू पब्लिक थांबलंय सगळे इथं. आणि हावलीवर बघू शकता किती गर्दी आहे या साईडला. आणि चित्रगुप्त आहे तो सगळ्यांच्या पावत्या फाडल्या त्यांनी, भविष्यवाणी करतोय या सगळ्यांची. बाकी बघा हळूहळू पब्लिक एकदम वाढत चाललंय. या साईडला एकदम भूतांची सेना आहे. पकडत काय काय नाही तुमचा.
बापदेवाच्या देवलाजवळची आपण जी सुरुवात केली तिथे आता जरीमरीच्या देवलापर्यंत आलेत. आणि बाकी तर काय धमाल आहे, सगळी गावकरी आहेत ती चारे साईडला बघू शकता. चा- चारे साईडला गाववाले इथे जमलीत, अर्धी जण इथंच थांबलेली. बाकी देवलाजवळची धमाल मस्ती बघण्यासाठी लोक आली.
तर मंडळी बघू शकता आपले ते स- आ, आपल्या गावातले सर्व लोक FANCY DRESS केलेला आहे सर्वही, म्हणजे धूल निकल अ, निघते या दिवशी. तर आपल्या समोर आपले प्रदीप काका आहेत, ते आपले थोडक्यात आपल्याला धूलबद्दल माहिती देणार आहेत. ही काका मला सांगा, ही परंपरा ही किती वर्षापासून आपली चालत आली आहे आपल्या गावामधील, थोडक्यात सांगा.
माझं माझं नाव प्रदीप धर्मा थळी.
हो,
आता आम्ही म्हणजे ज्यावेळेस इकडे राहायला आलो, आता जवळजवळ पंचेचाळीस वर्ष झाली
पंचेचाळीस वर्ष आली तेव्हापासून ही परंपरा.
ही परंपरा चालू आहे. आमचे काका दीनानाथ दामोदर थळी यांनी ही प्रथा चालू केली.
हां,
कालांतराने त्यांचं निधन झालं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी ही प्रथा चालू ठेवली.
अच्छा,
त्याच्यानंतर त्यांची आठवण म्हणून आम्ही ही प्रथा अजूनपर्यंत चालू ठेवली. आणि जेवढे कॉस्ट्यूम आहेत हे आम्ही स्वतः तयार करतो, स्वतः बनवतो. बाकी म्हणजे याच्यात कोणाचा असा हे हे नाही हो, म्हणजे कुठून घेणं येणं तेणं असं काही नाही.
हां, समजतो. हां हां, बरोबर आहे. एक खुशी म्हणून एक असं.
आम्ही स्वतः बनवतो. हां, आणि आम्ही स्वतः सगळं तयार करतो, स्वतः बनवतो. आणि हे जवळजवळ पंचेचाळीस वर्ष झाली आम्ही ही प्रथा चालू ठेवली आहे.
आणि मला सांगा पुढच्या पिढीला काय सांगाल तुम्ही?
आणि याच्या पुढं आता आमची ही आमची दुसरी पिढी झाली, आमच्यानंतर आता तिसरी पिढी चालू आहे.
हां,
आणि तीस आमच्यानंतर आम्ही त्यांना तिसऱ्या पिढीला त्याच्यात उतरवलेत आणि त्याच्यात ते सगळे सहभागी आहेत. आणि ते म्हणजे यांनी ते सहभाग घेतात आणि हे कार्य चालू ठेवलंय ते.
हां, पुढ-
तुम्ही म्हटलात की दीनानाथ काका दीनानाथ काका आता नाही आहेत, पण त्यां- ते जेव्हा होते तेव्हा त्यांच्याबद्दल म्हणजे त्यावेळेला कुठली मजा होती, कशी मजा होती?
आणि त्यांच्याबद्दल सांगायचं तर अख्खं गाव ओळखल त्यांना. फक्त नाव सांगितलं ना तर बोला दीनानाथ काका कोण होते आणि काय होते.
हो,
देव माणूस होता तो.
आता त्यांची अ, ते नाही आहेत तर त्यांची आठवण आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तर आता जाणवत असतील.
त्यांची आठवण आली तर बोलताना रडू येईल म्हणून मी जास्त काय बोलत नाही आहे हो.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
पण त्यांच्या आठवणी काढल्या ना तर गावात ए टू झेड लोक सांगतील आणि ते कोण होते, काय होते, कसे होते.
बरोबर.
समजू शकते तुमच्या डोळ्यांवरून पण खूप.
हां. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांनी ती प्रथा चालू ठेवली, तो पण त्याच्या आकस्मिक निधन झालं त्याचं, दोन वर्ष झाली.
हां,
त्याचा बॅनर आम्ही तिथं लावलेला आहे. ते तो
बरोबर.
आपण आपण हातगाडीला जो बॅनर बघितला तो त्यांचाच बॅनर होता.
हां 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 तो त्यांच्या मुलाचा.
ओके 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 त्यांच्या मुलांचा.
हां. आणि त्याच्यात म्हणजे हिरारीची जे जे असतो ना सहभाग, तो आमचा माझा काकाचा मुलगा किरण थळी,
हां,
किरण थळी हां, हे मी आणि माझे सहकारी सगळे त्याच्यात सहभागी असतात, सगळे हातभार लावतात, सगळं करतात, पण सगळ्यात जास्त त्याचा हातभार असतो.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इथे नागावात पहिल्यांदा मी धुळीसाठी आलो होतो, पण आल्यानंतर आज इतकं जल्लोष आणि इतकं छान माहोल मला बघायला मिळालं. अं, आमच्या आम- आम- आम्ही एवढे सगळे कॉन्टेंट क्रिएटर आहोत, पण आम्हाला बरेच कॉन्टेंट इथे पाहायला मिळालं. आणि तुमच्या सगळ्यांचं पण खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना की अं, तुम्ही इतकं छान सगळ्या गोष्टी करताय. अं, पुढे भविष्यात जसं काकांनी सांगितलं की भविष्यात अं, नवीन पिढी जी येणार आहे त्या पिढीने या सगळ्या हा सगळा वारसा पुढे चालवायचा आहे.
आणि आणि याच्या पुढे आहे ना आमची आमच्या नंतरची पिढी हा वारसा चालू ठेवणार हंड्रेड अँड वन पर्सेंट.
आणि काका वा, आणि आम्हाला काका बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हां. आणि तुम्ही आज पाहिलं असाल, पण ही पंचेचाळीस वर्ष झाली ही प्रथा चालू ठेवली आहे आणि ती कंटिन्यू चालू राहील.
धन्यवाद.
आणि आम्ही जरी करत असलो तरी आमच्या गावाचा पूर्ण त्याला हातभार आहे हो, कारण ही एकट्याच्या किंवा दोघांच्या याने होणारी गोष्ट नाही आहे.
हातभार आहे, सहभाग आहे.
नाही आहे.
त्याच्यामुळे आम्हाला गावाची साथ आहे, ते आम्हाला हातभार लावतात, सगळं करतात. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
बोला सर्व माते की मांगी माते की.
जय जय. धूलसाठी स्पेशली आपल्याला गावातून बोलवलेला, कौशलनी सुद्धा बोलवलेला. तर हीच होती आपली आजची व्हिडिओ. आणि पहिल्यांदा मी पहिल्यांदा ना आलो नागावात, नागावात आपले शिर्डीचे ब्लॉग बघितले असणार, येतच असते तर
म्हणजे येतोच असतो ह्यो, पण त्याला हा काहीतरी युनिक दाखवण्यासाठी तुमच्यासाठी याच्या चॅनलवर मी त्याच्यासाठी हाणला याला का बरं तू पण काढ आपल्या गावातले, आपला असा नाही का सर्वांना पुढे न्यायचा आपला प्रयत्न आहे. आणि सपोर्ट सर्वांना करा, माझं मत आहे सर्वांना सपोर्ट करा.
प्रयत्न आणि जिथं
सर्व चांगलं करतात, आपण सुद्धा चांगला करतोय.
नक्की नक्की
खूप खूप धन्यवाद.
तरी आणि हा पण म्हणजे ऍडजस्ट करून वगैरे सगळीजण मस्तच करतंय. काय कंटेंट असेल तर कौशल मला नक्कीच सांगतो. आणि हा थोडा युनिक होता म्हणून त्यांनी मला आधीच सांगून ठेवलेला. बाकी व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया असेच एका धम्मी धमाकेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, भेटूया.
आपला आकू दादा,
आणि अक्कू दादा सुद्धा आहे.
मित्रांनो, खरंच मेहनत लागते, खूप कठीण काम आहे रात्री शूट करणं. लाइटिंग बघायचं आहे है ना, लाईट बघायचं आहे, या सगळ्यांचे एक्सप्रेशन बघायचे आहेत, खूप कठीण असतं मित्रांनो.
हा, खास कर, खास कर.
प्लीज हंबल रिक्वेस्ट, कॉन्टेंटला लाईक करा, लाईक इम्पॉर्टंट आहे.
लाईक इम्पॉर्टंट.
सबस्क्राईब करा, नको करू,
याची मेहनतच बघू शकता, त्याच्या डोक्यावरूनच समजते खूपच.
सबस्क्राईब करा, नको करू, पण ते तु- तुमच्यावरती आहे. पण चॅनलला, व्हिडिओला लाईक करणं इम्पॉर्टंट आहे. लाईक केलं ना तर व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचते, मोटिवेशन मिळतं.
व्हिडिओ पोचते आणि आम्हाला खूप मोटिवेशन भेटते. बाकी चला भेटू असेच एका धमाकेदार ब्लॉग मध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.